आता तुम्हाला माहिती नसेल कदाचित, तिकडे ज्योतिबा आहे, फार मोठं स्थान आहे. आणि त्या स्थानामध्ये एकदा छत्रपती शिवरायांचे आजोबा आले. रात्री त्या ठिकाणी भगवान शंकराने सांगितलं की हो, तुम्ही राज्य करतात, परंतु या ठिकाणी लोकांना पाणी नाही प्यायला, एक तळं कर. त्यांनी फार मोठं तळं केलं आणि तळ्याला अचानक तिथं कुठून नाही, भगवान शंकराच्या पिंडी खालून पाणी निघलं, तळं भरलं. त्याच वेळेस आजोबाला आशीर्वाद दिला की बाबा, आज तू लोकांसाठी पाणी निर्माण केलं, आज तू शिवाची भक्ती केली, आज तिसऱ्या पिढीत हा छत्रपती शिवराय म्हणून तुझ्या घरात जन्म मी स्वतः घेईन. तेच छत्रपती शिवराय आपण या ठिकाणी येताना पाहतो. आजोबाने सेवा केली आणि तिसऱ्या पिढीत तेच ज्योतिबाचे भगवान शिव स्वतः छत्रपती शिवरायांच्या रूपानं या ठिकाणी भूतालावर अवतरित झाले. म्हणून त्या छत्रपती शिवरायांना वंदन करून त्यांचा शेवटचा का होईना एक गोड असा पवाडा म्हणून आपण आरतीसाठी उभा राहूया. जी.
प्रतापगडच्या पायथ्याशी खान छत्रपतींचा पोवाडा म्हटल्यानंतर हात वर करून टाळी आली पाहिजे. हा, टाळी. प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, आला बेगुमान. नाही त्याला जाणीव शक्तीची,
नाही त्याला जाणीव शक्तीची,
शिवाजी राजाच्या करामतीची,
शिवाजी राजाच्या करामतीची.
करील काय कल्पना युक्तीची रजीर हाजी, करील काय कल्पना युक्तीची रजीर हाजी, करील काय कल्पना युक्तीची रजीर हाजी. आला प्रतापगडच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांना मारण्यासाठी विडा उचलून अफजल खान, हत्तीसारखी शरीर यष्टी असणारा अफजल खान आला आणि अफजल खान आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची भेट होणार त्या जागी काय? भेटीसाठी छान उभारीला,
भेटीसाठी छान उभारीला,
भेटीसाठी छान उभारीला,
भेटीसाठी छान उभारीला.
नक्षीदार शामियाना, नक्षीदार शामियाना. आणि त्या शामियान्यामध्ये एखादा मांदळलेला हत्ती जसा यावा तसा अफजल खान आला. कसा?
खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला,
खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला.
त्याच्यासोबत कोण? सय्यद बंडा त्याच्या संगतीला,
सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला.
इकडे प्रतापगडावर माहीत झालं छत्रपती शिवाजी महाराज भेटण्यासाठी निघणार, तर आईच्या डोळ्यात पाणी आहे, गोमातेच्या डोळ्यात पाणी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जगदंबा मातेला वंदन केलं, जन्मदात्या आईला वंदन केलं आणि हा छत्रपती शिवाजी महाराज जिजाऊंचा छावा भेटीसाठी निघाले आणि त्यांच्यासोबत कोण? जीवा. म्हणून म्हटलं जातं, जीवाच्या संगती महाला, जीवाच्या संगती महाला,
जीवाच्या संगती मला,
जीवबाच्या संगती महाला,
जीवाच्या संगती मला.
आणि शामियानामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान समोरासमोर आले. अरे अफजल खान ही घात करणारी प्रवृत्ती आहे, अहंकारी प्रवृत्ती आहे. आणि छत्रपतींना पाहून म्हटला, आव शिवाजी आव. अरे पण ज्यांच्या मागे आईचा आशीर्वाद आहे, ज्यांच्या मागे या स्त्री शक्तीचा आशीर्वाद आहे, ज्यांच्या मागे तुकाराम महाराजांसारख्या संतांचा आशीर्वाद आहे, सूर्य कधी काजवे कधी सूर्याची बरोबरी करू शकत नाही. अफजल खानाला काय माहिती तर तो त्यांच्या नाही, स्वतःच्या मृत्यूला आमंत्रण देतोय. नजरेत नजर झाली आणि खानाने काय केलं? खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गैरी, जिर हाजिर रजी, जी जिर हाजिर रजी, जी जिर हाजिर रजी. खान हसला आणि छत्रपती शिवाजी महाराज समोरासमोर गेल्यावर खानाने घात केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी आलिंगन दिलं आणि आलिंगन दिल्यानंतर काय घात केला? खानदा अभिमान मान्याला, खानदा अभिमान मान्याला,
खानदा अभिमान मान्याला, खानदा अभिमान मान्याला.
अरे पाठीमागून वार केला. पाठीमागून वार करणारी हिंदू धर्माची अवलाद नाही. समोरून येतो तो महाराष्ट्राचा मावळा, समोरून येतो तो हिंदू धर्माचा मावळा. तेवढ्या वेळात काय केलं? खानदा अभिमान मान्याला,
खानदा अभिमान मान्याला, खानदा अभिमान मान्याला.
कट्यारीचा वार त्याने केला,
कट्यारीचा वार त्याने केला,
कट्यारीचा वार त्याने केला,
कट्यारीचा वार त्याने केला.
पण दादाजी कोंडदेवांची युद्धनीती होती, चिलखत अंगाला होत आणि आवाज आला, खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला,
खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला.
चिलखत होते अंगाला, चिलखत होते अंगाला,
चिलखत होते अंगाला, चिलखत होते अंगाला.
खानाचा डाव फुकट गेला. तेवढ्या वेळात डोळ्याची पापणी लवावी तेवढ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हातातला बिचवा काढला आणि खानाच्या पोटामध्ये बिचवा खुपसिला,
पोटामध्ये बिचवा खुपसिला, पोटामध्ये बिचवा खुपसिला.
वाघ नखाचा मारा केला,
वाघ नखाचा मारा केला.
टरा टरा फाडलं खानाला, खान येरमडला आणि भूमीवर पडला.
टरा टरा फाडलं खानाला.
आणि मग जिकडे तिकडे प्रतापगडचे युद्ध झाले. हातवर, हातवर. प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले,
प्रतापगडचे युद्ध झाले.
रक्त सांडले, रक्त सांडले, पावन केला कृष्णेचा ठाव,
पावन केला कृष्णेचा ठाव, पावन केला कृष्णेचा ठाव.
लाविली गुलामीची ती वाट,
लाविली गुलामीची वाट.
शिवशाहीचा वाढला थाट जिरहाजी, शिवशाहीचा वाढला थाट जिरहाजी,
शिवशाहीचा वाढला थाट.
छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज.
जय. जय जनार्दन.
या ठिकाणी छत्रपतीला सुद्धा मानवंदना देऊन अतिशय सुंदर असं दत्त महाराजांनी, कारण खालून चिठ्ठी आली, महाराज एक पवाडा तुम्हीच दिली कोणी, वा वा छान. आणि म्हणून तुम्हाला खरंच धन्यवाद. आपण त्यांचं टाळ्याच्या गजरात स्वागत करूया.